आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील एसटी आगाराला नवीन 3 एसटी बसेस उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन केली आहे. सध्या विधिमंडळाचे मुंबईत अधिवेशन सुरू आहे. आज आमदार दिलीप बोरसे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची सुमारे अर्धा तास सदिच्छ भेट घेऊन सविस्तर चर्चा केली असून सटाणा येथील एसटी बसेसची चांगलीच दुरवस्था झाली असून तातडीने नवीन बसेस सटाणा आगाराला गरजेचे असल्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी परिवहन मंत्री यांच्या लक्षात ही बाब आणून दिली. या प्रकरणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच सटाणा एसटी आगारास नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील फक्त सटाणा एसटी आगारास नवीन बसेस उपलब्ध नाही. आज रोजी सटाणा येथे जुन्या बसेस आहेत, त्या कुठेही बंद पडत आहेत. बससेवे अभावी प्रवासी संख्या मंदावली आहे, त्यामुळे एसटीचे उत्पन्न कमी होत आहे. याचाच फायदा खासगी वाहतूकवाले घेत आहेत. तसेच बागलाण तालुका हा आदिवासी बहुल असून तालुक्याचे क्षेत्रफळ 70 किलोमीटर असून उपलब्ध बसेस त्या मानाने कमी असल्याची माहिती आमदार दिलीप बोरसे यांनी परिवहन मंत्री यांच्या लक्षात आणून दिली. त्यांनीही लवकरात लवकर नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात येतील असे आश्वासन आमदार दिलीप बोरसे यांना दिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.